The strength of the small seed. विशाल पेड़ों से भरे बगीचे में एक छोटा सा पौधा उगा। वह हमेशा उन्हें देखता रहता था और बड़ा और मजबूत बनने की इच्छा रखता था। एक दिन पूरे इलाके में एक जबरदस्त तूफान आया। कई बड़े बड़े पेड़ जड़ से उखड़ गए और गिर गए, लेकिन छोटा पौधा नीचे झुक गया। उसने टूटने
नमस्कार मित्रांनो, आत्ता जी व्हिडिओ आपण बघितली ती एक मोटिवेशनल व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ तयार करण्यासाठी एक VideoInu नावाचा एक नवीन प्लॅटफॉर्म आहे आणि ज्याच्यावर आपण अगदी इझिली ती तयार केली. खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे. याच्यामध्ये आपण फक्त आपली आयडिया सांगायची, मग त्या आयडियावर स्क्रिप्ट जनरेट करण्यापासून तर त्याची पूर्ण इमेजेस तयार करणे, त्याच्यानंतर त्याच्या क्लिप्स बनवणे, त्याचा स्टोरी बोर्ड बनवणे, अगदी सगळा व्हॉइस ओव्हर देखील सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी एकच टूल या ठिकाणी करताय आणि सुंदर अशी व्हिडिओ तो आपल्याला तयार करून देतो. आज आपण Step-by-Step या व्हिडिओमध्ये बघतो आहोत की तो VideoInu platform कशा पद्धतीने यूज करायचा आणि एक मोटिवेशनल किंवा कुठल्याही प्रकारची स्टोरी व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी कशी तयार करायची ते आपण बघूया. चला आता आपण Step-by-Step बघूया कशा पद्धतीने हे करता येऊ शकतं. ओके, आता सगळ्यात आधी आपल्याला ChatGPT कडून एक स्टोरीची आयडिया जी आहे ती पहिल्यांदा घ्यायची आहे आणि मग त्या स्टोरीवर तो व्हिडिओ आपल्याला तयार करून देणार आहे. तर आता इथे आपण एक सिंपल प्रॉम्प्ट देऊ ChatGPTला की आपल्याला एक सिंपल स्टोरी हवी आहे जी एक मोटिवेटेड असेल आणि लहान मुलांसाठी ती बेस्ट असेल. ओके, मी इथे त्याला सांगतो 1 minute video for kids, it should be motivational story in Hindi. Okay, आता 1 मिनिटाची व्हिडिओ बनवायची आहे, एक मोटिवेशनल स्टोरी लहान मुलांसाठी आपल्याला हवी आहे आणि मग मी इथे त्याला स्टोरी मागितली आणि तो बघू आपण एक स्टोरी या ठिकाणी देतो. त्याला या ठिकाणी असं सांगतो की ही जी पूर्ण स्टोरी आहे ती एका पॅरेग्राफमध्ये लिही, जेणेकरून आपल्याला त्याची स्टोरी सहज त्या ठिकाणी तयार करता येईल. Okay, rewrite this into a single paragraph. Okay, आता एक सिंगल पॅरेग्राफमध्ये तो ती स्टोरी लिहून देतो आणि ही पूर्ण स्टोरी जी आता सिंगल पॅरेग्राफमध्ये आली याला आपण इथून कॉपी करून घेऊ आणि मग आता आपल्याला जायचं आहे याची व्हिडिओ तयार करण्यासाठी. त्यासाठी जो प्लॅटफॉर्म आहे त्याचं नाव आहे VideoInu आणि या VideoInu मध्ये तुम्हाला एक फ्री व्हिडिओ तयार करता येते 1 मिनिटापर्यंतची. मग इथे आपण आता क्रिएट बटनला क्लिक करूयात आणि या ठिकाणी दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील बघा, स्टोरी व्हिडिओ जनरेटर दिसतोय आणि AI character generator दिसतोय. आपल्याला स्टोरी व्हिडिओ जनरेट करायची आहे म्हणून आपण या ठिकाणी क्लिक करूयात आणि इथे आल्यानंतर तो एक न्यू प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी तयार करून देतो. आता इथे सगळ्यात पहिल्यांदा तुमची जी स्टोरी आहे तिकडनं कॉपी केलेली ती या ठिकाणी आपल्याला पेस्ट करायची आहे. म्हणजे आपली स्टोरीची आयडिया जी आहे ती आपण इथे दिली. तो आयडिया टू व्हिडिओ असं थोडक्यात आपल्याला देतोय. तुम्ही 20,000 कॅरेक्टर्सपर्यंतची स्टोरी इथे देऊ शकतात. ठीक आहे, आता आपण एक छोटीशी स्टोरी या ठिकाणी दिली. त्याच्यानंतर मग इथे पुढची स्टेप जी आहे ती आहे तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे आणि तुमचा ॲस्पेक्ट रेशो सिलेक्ट करायचा आहे, टाईम ड्युरेशन सिलेक्ट करायचं आहे. इथे आता आपण स्क्रिप्ट दिली, तर इथे कार्टून कुठल्या स्टाईलमध्ये तुम्हाला स्टोरी हवी आहे, इथे बघा त्याने स्टाईल दिल्या आहेत वेगवेगळ्या. याच्यामध्ये 3D cartoon style आहे, सिनेमॅटिक आहे, हॉरर आहे. आता आपण लहान मुलांसाठी जी स्टोरी आहे तर ही 3D cartoon या फेजमध्ये ठेवूयात. तुम्हाला पाहिजे ती स्टाईल तुम्ही निवडू शकतात. सेकंड आहे याचं ड्युरेशन. आता याच्यामध्ये आपण फ्री युजर आहोत, आपल्याला जास्तीत जास्त 1 मिनिटापर्यंतची व्हिडिओ या ठिकाणी जनरेट करता येईल. तुम्ही पेड असाल तर मग तुम्ही अगदी 20 मिनिटापर्यंतची व्हिडिओ बनवू शकता. त्याच्यानंतर ॲस्पेक्ट रेशो इथे तुम्हाला दिसतोय, इथे पोर्ट्रेट आणि लँडस्केप आहे. मोबाईल फोनसाठी बनवायची असेल तर पोर्ट्रेट व्ह्यू असतो आणि आपल्याला एखादी लॉंग व्हिडिओसाठी बनवायची असेल तर ती लँडस्केप असते. मी आता लँडस्केप फॉर्मॅट घेतो आणि इथे लँग्वेजेसमध्ये आपण हिंदी लँग्वेज त्या ठिकाणी चूज करणार आहोत. हिंदीमध्ये आपली स्टोरी असणार आहे. ठीक आहे, आणि मग आता तुम्हाला फक्त क्रिएट बटनला क्लिक करायचं आहे आणि तो या स्टोरीची एक सुंदर अशी व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला तयार करून देणार आहे. बघा आता त्याचा एक स्टोरी बोर्ड आधी बनवेल. तुमची जी आयडिया आहे ती तो पूर्ण वाचतो. आपण फक्त ChatGPT करून आयडिया घेतली आणि मग तो ती वाचून आपल्याला या ठिकाणी आता त्या स्टोरीनुसार कॅरेक्टर या ठिकाणी तयार करून देईल. आता आपल्याला प्रॉपर कॅरेक्टर जे आहे ते या ठिकाणी चूज करायचे आहेत किंवा तुम्ही तुमचे स्वतःचे कॅरेक्टर्स अपलोड देखील करू शकतात. आता या ठिकाणी बघा, आता कॅरेक्टर्स पहिले जनरेट होतील. हे बघा, आता इथे झाडाचं हे कॅरेक्टर आहे, म्हणजे तुम्हाला कुठलं पाहिजे हे किंवा हे तुम्ही चूज करू शकतात या ठिकाणी. ठीक आहे, कॅरेक्टर्स आपण या ठिकाणी घेतलेत. त्याचा पूर्ण स्टोरी बोर्ड जो आहे तो या ठिकाणी तो तयार करतोय. बघा आता ह्याच्यात तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तर तुम्ही वाचून आणि याच्यात चेंजेस करू शकतात. याच्यामध्ये हा पहिला सीन आहे, हा दुसरा सीन आहे, हा तिसरा सीन आहे. नंबर ऑफ सीन्समध्ये त्याने ती स्टोरी जनरेट केली आणि त्या सीननुसार तो त्या ठिकाणी इमेजेस देखील तयार करून देतो. त्याचे सब टायटल्स वगैरे सगळं सगळं तो रेडी करून देतोय आपल्याला या ठिकाणी. आणि आता फक्त नेक्स्ट बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि मग तो आपली स्टोरी जी आहे ती आता जनरेट करायला सुरुवात करतोय. आता इथे तो स्टोरीनुसार इमेजेस तयार करून देतोय. बघा आता ही पहिली इमेज तयार झाली, second image, number of images तो तयार करून देतो. आणि या नंबर ऑफ इमेजेसमध्ये तुम्हाला ॲनिमेट करायचं असेल तुम्ही इथे ॲनिमेट करू शकतात. या ठिकाणी बघा आता इथे नंबर ऑफ इमेजेस इथे प्रोड्यूस होत आहेत अकॉर्डिंग टू the story. जशी आपली स्टोरी असेल तशा इमेजेस तो इथे तयार करतो आणि आपण त्याची स्टाईल दिली आहे 3D cartoon style आणि ती त्या ठिकाणी तो यूज करतोय.
अतिशय सुंदर असा इमेजेस तो या ठिकाणी जनरेट करतोय बघा पूर्ण, आणि फ्री ऑफ कॉस्ट आपली स्टोरी या ठिकाणी तयार होते आणि फायनल व्हिडिओ आपली क्रिएट झाली की मग आपण बघूयात. बघा आता या सगळ्या इमेजेस ज्या आहेत त्या ठिकाणी प्रत्येक सीनप्रमाणे त्याने तयार करून दिलेल्या आहेत. आणि आता या इमेजसाठी इथे आपल्याला व्हॉइस ओव्हर ऑप्शन दिलेला आहे बघा. व्हॉइस ओव्हरमध्ये क्लिक करून आपण तुम्हाला जो आवाज हवा असेल तो तुम्ही इथून चूज करा.
In a garden full of giant trees, a tiny plant sprouted.
Okay, आणि मग आपण याला ॲनिमेट बटनला क्लिक करूयात. ओके, आणि तो प्रॉम्प्ट या ठिकाणी लिहून देतो ॲनिमेटसाठी आणि तुम्ही जस्ट फक्त या ठिकाणी कन्फर्म बटनला क्लिक करायचं आहे. आता पहिली जी इमेज आहे ती आपण ॲनिमेट करून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आता तुम्हाला नंबर ऑफ इमेजेस इथे ॲनिमेट करून घेता येतील आणि त्या प्रत्येक इमेजला तुम्हाला काही एडिट करायचं असेल इथे चेंज तर तुम्ही करू शकता. तर इथे प्रत्येक इमेज बरोबर हे जे स्क्रिप्ट दिसते आपल्याला म्हणजे व्हॉइस ओव्हर तो इंग्लिशमध्ये दिसतोय, आपल्याला याला हिंदी किंवा मराठी तुम्हाला जी लँग्वेज हवी असेल त्याच्यात तुम्ही ट्रान्सलेट करून घेऊ शकतात. मग आता याच्यासाठी मी याला हिंदीमध्ये ट्रान्सलेट करतो. मी काय करतो बघा, हे टेक्स्ट इथून कॉपी करून घेतो आणि याच्यानंतर आपला गुगल ट्रान्सलेट नावाचं टूल आहे, translate.google.co.in वर जायचा. इथे तुम्ही इंग्लिश वर्ड जे आहे म्हणजे इंग्लिश सेंटेन्स जे आहे ते इथे तुम्ही पेस्ट करा, तो त्याला हिंदीमध्ये ट्रान्सलेट करून देईल. हे इकडे हिंदीमध्ये ट्रान्सलेट झालं. इथून याला कॉपी करा आणि आपल्या स्लाईडमध्ये या ठिकाणी तुम्ही याला एडिट करा आणि ते जे टेक्स्ट आहे ते इथे तुम्ही पेस्ट करून घ्या, ते हिंदीमध्ये पेस्ट होऊन जाईल. ठीक आहे, आता याला आपण व्हॉइस ओव्हरमध्ये चेक करून बघूयात हिंदीमध्ये हे कशा पद्धतीने प्ले होतंय बघा.
वह हमेशा उन्हें देखता रहता था और बड़ा और मजबूत बनने की इच्छा रखता था।
ओके, तर आता अशाच पद्धतीने प्रत्येक इमेजचं
वह हमेशा उन्हें देखता रहता था और बड़ा और मजबूत बनने की इच्छा रखता था।
आता इथे प्रत्येक इमेजचं जे टेक्स्ट आहे ते आपल्याला हे इंग्लिश टू हिंदी ट्रान्सलेट करून घ्यायचं आहे. मी आता सगळे ट्रान्सलेट करतो आणि मग फायनल व्हिडिओ आपली इथून आपल्याला जनरेट करायची. इथे तुम्ही नेक्स्टला क्लिक करा आणि फायनल व्हिडिओ जनरेट होईल. मी आता सगळ्यांचं टेक्स्ट पहिले हिंदीमध्ये कन्व्हर्ट करून घेतो. या ठिकाणी सगळ्यात पहिलं जे पेज असेल आपलं कव्हर पेज, ते कुठलं असलं पाहिजे. या इमेजेसपैकी तुम्ही एक इमेज कव्हर पेजसाठी सिलेक्ट करू शकता. सपोज आता मी ही इमेज कव्हर पेजसाठी सिलेक्ट केली. सब टायटल जे आहे ते तुम्हाला आता आपल्याला हिंदीमध्ये दाखवायचं आहे. आपण इथे तुम्ही कुठल्या स्टाईलमध्ये हवं आहे तुम्हाला इथे तुमचा फॉन्ट स्टाईल इथे घेता येईल. आता मी हा स्टाईल या ठिकाणी ठेवतो आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला एखादं म्युझिक पाहिजे असेल, आता मी इथे हे बॅकग्राऊंड म्युझिक देखील या ठिकाणी सेट करतो. ठीक आहे, हे बॅकग्राऊंड म्युझिक मी याला देतो आणि मग फायनल जनरेट बटनला क्लिक करायचा आणि आपली व्हिडिओ जी आहे ती त्या स्टाईलमध्ये आता जनरेट होईल आणि मग ती व्हिडिओ आपण यूज करूयात. तर अशा पद्धतीने VideoInu.com या प्लॅटफॉर्मवरून आपण अगदी इझिली चांगल्या प्रकारची स्टोरी व्हिडिओ तयार करू शकतो. आणि आता तुम्ही जस्ट ज्या सगळ्या स्टेप बघितल्या त्या तुम्ही स्वतः एकदा ट्राय करा. खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे. आणि तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर याला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.